हो मोबाईल मोबाईल
चला बसून घ्या जरा.
मोबाईल.
करा करा करा. आज आज स्वतः
मोबाईल.
बाकीचे बसून घ्या त्याला. बाकीचे बसून घ्या. बाकीचे बसून घ्या. बाकीचे बसून घ्या. अरे बसून घ्या. तो झाला ना बाळा, झाला ना. मगाशी काढला ना फोटो तो.
मोबाईल मोबाईल जरा खाली घ्या.
चला बसून घ्या जरा.
बाकीचे बसून घ्या. या बसून घ्या, बसून बसून घ्या.
ए बसून घ्या ना चांगलं. बसून घ्या.
बाकीचे बसून घ्या, बसून घ्या.
ए बाळा.
बाकीचे बसून घ्या बरोबर.
अरे मग तुमचं आता टेबल ठेवून द्या ना. थांब थांब, कोणाची टेबल एक ठेव, म्हणजे परत डबल डबल अरे काच पडेल. जय महाराष्ट्र, सगळ्यांचं स्वागत. काल सुद्धा प्रवेश झाला. काल ठाण्यातले जे आपल्यातनं गद्दारांसोबत गेले होते ते परत आलेले आहेत. आज सुद्धा काही जण तिकडे गेले होते, परत आलेले आहेत. थोडक्यामध्ये आता गद्दारांचा बुडबुडा आता फुटलेला आहे. त्यांच्या त्यांच्यात मग आता जी काय मारामारी म्हणजे अक्षरशः मारामारी आणि बाचाबाची, म्हणजे ज्यांनी पुलंच्या कथा वगैरे वाचल्या असतील त्याच्यात बाचाबाची म्हणजे बाचा बाची असं जे काय आहे ते आता सुरू झालेलं आहे. आणि त्याला कंटाळून किंवा त्यांचं सत्य स्वरूप कळल्यामुळे पुन्हा शिवसेनेकडे ते येत आहेत. त्याचबरोबरीने भारतीय जनता पक्षाचे लोक येत आहेत, आता राष्ट्रवादीमधले आले आहेत. रोजच कोण ना कोणतरी शिवसेनेत येते. याचं कारण आता अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपचा बुरखा फाटलेला आहे. आज पेपरमध्ये तुम्ही वाचलं असेल, त्यांनी काही ठिकाणची नावं बदललेत किंवा बदलतायत. एक म्हणजे राजभवनचं आता लोकभवन करतायत, प्रधानमंत्री कार्यालयाचं सेवा केंद्र का सेवा तीर्थ करतायत. पण त्याच्या आडून आणखीन एक गोष्ट करतायत, ती आता लक्षात आलेली आहे. ती गोष्ट म्हणजे काही वर्षांपूर्वी म्हणजे गेल्या दोन पाच वर्षात तुम्ही सगळ्यांनी पेगासिस हे नाव ऐकलं असेल. काय होतं पेगासिस? म्हणजे सगळ्यांच्या फोनमध्ये ते व्हायरस किंवा काय ते ऍप घुसून हेरगिरी करायची. आता पेगासिसचं नाव बदलून त्यांनी संचार साथी केलेलं आहे. ते पेगासिसच आहे, म्हणजे हे हेरगिरीच करतायत. पण मला एक कळत नाहीये की प्रधानमंत्र्यांना मला सांगायचे की तुम्ही देशातल्या म्हणजे ज्यांनी तुम्हाला मतदान केलंय असं तुम्हाला वाटतं किंवा तुम्ही मानताय म्हणून तुम्ही पंतप्रधान झालाय, त्यांच्यावरती पाळत ठेवण्याच्या ऐवजी देशामध्ये जे आतंकवादी हल्ले करतायत, आता दिल्लीच्या बॉम्बस्फोटावरती कोणीच बोलत नाहीये. दिल्लीचे बॉम्बस्फोट झाले कसे, त्याच्यात नक्की लोक गेली किती, कोणी केले ते बॉम्बस्फोट, पेलगाममध्ये अतिरेकी घुसले कसे, ह्या गोष्टींवरती त्यांचे त्यांचं लक्ष नाहीये. पण आपल्याच लोकांवरती लक्ष ठेवणं, ज्यांनी तुमच्यावरती विश्वास दाखवला त्यांच्यावरती तुम्ही अविश्वास दाखवताय.
म्हणजे ज्यांनी विश्वास, म्हणजे आपणही त्यांच्याबरोबर एकोणीस पर्यंत एकोणीस सालापर्यंत होतो. ज्या लोकांनी तुमच्या म्हणजे भाजपवरती विश्वास दाखवला त्यांच्यावरती ते अविश्वास दाखवत आहेत. एवढा काय कर्मदरिद्रीपणा मला नाही वाटत आजपर्यंत कोणी केला असेल. आता तुम्ही सगळेजण जे परत शिवसेनेत आले आहेत, पुढच्या महिन्यामध्ये आता महापालिका लागतील. एकूण जे चित्र आज आपण बघतोय, जे मी तुम्हाला सांगितलं की हाणामाऱ्या जोरात चालू आहे, पैशाचा उधळपट्टी चाललेली आहे, पैशाची बॅगा घेऊनच्या घेऊन, म्हणजे एक दिवसाचा दौरा दोन दिवस किती कपडे नेणार तुम्ही, आणि हेलिकॉप्टरमध्ये केवढं केवढं सामान नेता तुम्ही, काय करताय काय? बरं, आता त्यांच्यातलीच लोक त्यांच्यावरती धाडी टाकतायत. ज्यांच्यावरती धाड टाकले त्यांच्यावर काय नाही, ज्यांनी धाड टाकली त्याच्यावरती गुन्हा. तर हे सगळं फार घाणेरड्या पद्धतीने चाललेलं आहे आणि हा देश आपल्याला अपेक्षित नव्हता, हा राज हा कारभार असा आपल्याला अपेक्षित नव्हता. आणि म्हणून मला तुमचं खरंच कौतुक एवढ्यासाठी वाटतं की तुम्ही हे वेळेत लक्षात तुमच्या आल्यानंतर परत आलेला आहात. असेच आणखीन अनेक लोक आहेत ज्यांना अजून ते त्या एका संभ्रमात आहेत संभ्रमात आहेत. म्हणजे हा सगळ्यात मोठा एक घोटाळा आहे की भाजपनी स्वतः, म्हणजे भाजप म्हणजे देशाचे तारणहार आहेत असं समज करून देणं हाच एक मोठा घोटाळा आहे. तर त्या घोटाळ्यातनं अनेक जण आता जागे होत आहेत, उरलेल्यांना तुम्ही जागे करा. आणि येणारी नवी मुंबई आहे, ठाणा आहे, या सगळ्या महापालिकांमध्ये आपला शिवसेनेचा अस्सल भगवा झेंडा, त्या भगव्या झेंड्यावरती मी तुम्हाला सांगितले की कोणतंही चित्र नको, मशाली निशाणी सुद्धा वेगळी ठेवा, पण भगवा आता त्या भगव्यामध्ये सुद्धा ते फाटाफूट करतायत. त्या भगव्यावरती कोणतंही चित्र नको. छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा त्यांचाच भगवा होता, म्हणजे हा यांचा भगवा हा त्यांचा भगवा असा नव्हता, तर तो अस्सल भगवा, ती भगवा हीच मशाल, ती मशाल नवी मुंबई आणि ठाणे महापालिकेवरती फडकवा, एवढीच एक सगळ्यांना विनंती करतो, शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता एक काम करा.